मित्रांनो, स्वागत आहे विनू ब्लॉगच्या चॅनलवर. आज तर आलो, आज माणसं भेटल्या, तीन सांगून ते दोनच आले. ते काय आता आल्या तर आल्या. काल तर अख्खा भरलेल्या, अख्खा अख्खा काही दिसत पण नव्हता. कमरेवर पाणी आलं तरी इथल्या शेतात लोका गेले, पण आपण कमी झाले आलो, कारण की आपल्याला रस्ता पण नाही, लावायला पण नसता भेटला. ते इथं लागले कामाला, आपण कामाला जाता पण डायरेक्ट भाकर खायला बाहेर निघू, तसा निघायचा नाही अजिबात. गेलता मच्छी पकडायला, काही भेटला नाही, आला भिजून. तर गाई झालेलं आहे आता खणून, आता आम्ही जाऊ खतारीन लावायला. एकदम डन झालेलं आहे आणि आता सगळं लावायला रेडी आहे, सेटअप कोटबीट घालून. तर बॉडी दाखवतो.
अरे गाणे जाम ऐकतो तो अख्खा दिवस. त्या दिवशी तर गाडीत घुमतो, काय बोलू आता. हो, त्या फोन लाव.
हा लाव.
अरे संख्येला फॅन आहे मी इथं.
लाव ना,
संख्येला फॅन आहे.
हो लाव पण. जाऊला ना गाठ. तोंडाखाली बोल ना, काय दिसत कॅमेरा मारतो.
बोला तोय आबा त्या.
सागर नाही भाकर खाताना.
परफेक्ट अँगल.
या ना, सागर दिसेल ना बाबा व्हिडिओ पण काय.
ओमकार, इकडे बघ. सागर जाधव.
कोयता घेणं मग पटकन एक बाजूच्या लेवर येईल.
सिक्स पॅक दाखव रे.
त्याच्या आतमध्ये घेतला आता. आलं बघ घे.
चांगला झाले.
रघु रोकडा. भाजी मीठ बीट बरोबर आहे का रे?
मसाला जास्त आले.
हा, खरं माझा.
यांचा काय?
अर्धी पाटी लावली आणि ह्यो बारा आणला, असं वाटलं मेंदू हिल्ला डायरेक्ट. आणि तिकडं म्हस आणि बैल झोपले नांगराला. हा. हवा निघली आता, हवा निघली, साप हवा निघली. नंतर फुलाने आला तर बोलतो उलटाच उलटा डायरेक्ट गोलांड्या खाली बोलतो शेतान पारला. आता काल बराच रात होईपर्यंत लावली आम्ही अख्खी आणि मग झाली. पाणी गेला म्हणून घेतला फायदा. एक मोठबीट घेऊन आले आम्ही, आणलं दोन भार. तो तिकत थांबले बांधाच्या कडेला उतर. तर फटावडी लावून घेतो त्याला. ब्लॉगला बघू शकता कवड्या लांब गेले. आपली गाडी अख्ख्यांच्या मागच आहे. ना फिट गरम झाला काल नाही आवरा पाणी पडून पण. आणि पाहुणे लावून आणला डबल कामाला, आता लावाला.
बघ बरोबर ना.
नाही आमचा या आहे मेन आहे तो ऑर्डर स्वराला शेट शेट.
नवीन मेंबर.
नवीन मेंबरला आता आवाला शिकत घेतले. भावाने तिसरा पट्टा घेतले लावीत आणि आपला इथं पहिलाच पट्टा झाला नाही. आणि आमचा मयूर दादा पिसाळले निसता याच्या त्याचा डोका खातोय. अरे दादा असा करतो का?
मी आलो होता घरी जेवायला, पीठ आवला तर पीठ पाय दुखतात, माणसा बसले जेवायला. वरण भात, डाल, लोणचा, मिरची.
माऊला दे माऊला.
नंतर
अरे बाबा, हे कार्यक्रम बंद कर ना बाबा, काय?
मयूर दादा आमचा जेवायला बसले. लोणचा, लोणचा, मिरची. आमची माऊबाई आली गो, आली गो. माऊबाई इकडे बघ. ए आली आली. आणि काऊ माऊ काऊ. ए तर रितेश कांबळे पण आलेले. ए माऊ.
मुतली वाटते चड्डी.
रे इकडे बघ, इकडे बघ बाय. नुसती ढोंगा करायला पाहिजे. ए, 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 ए. ए, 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 ए. पाय बी पाण्यात राहून फिट गोरं पडले. तर जायचं आता, एक शात आहे तो बारकासा लावण्याचा आहे, खानाचा आहे तो खानाचा आहे. पण बघू आता कसं काय होतं, कामाला पण जायचं आहे, कसं काय अरेंज होतं तर. चला काही ऑन the way पहिले लावून घेऊ, बारका शात आहे तो, तर मग कामाला जाऊ आपण एकदम आरामशीर 4:30 पर्यंत. तर वाजले 4 वाजले, म्हणजे अर्ध्या घंट्यात लावून आले. एवढा बारीकच आहे तो, एक पट्टन काम होल. तर चला पहिले जाऊ शेतावर, मग जाऊ कामाला. वाटली काम मला वाटली कामाची माणसं पुढे गेले काय, कामाची माणसं अजून इथंच आहेत. बघा बांधाच्या करल आता अजून बांधावल्या चालल्या ना आलो आलो. मला वाटली काय कवाच गेली काय. त्याला जास्त टाइम लागणार नाही काय आपल्याला, पण आपण काय पटापट पटापट आऊ ना लगेच इथंच कामाला जाऊ आपल्याला 11 नंबरवर. चला काही टेन्शन नाही. डाबूक डुबूक डाबूक डुबूक एवढा लावून घरी जाते.
चाललं घरी. पप्पा चाललं घरी ट्रॅक्टर. तो बघ.
मला वाटवले मोठा नाला. त्याला लावले आपण बरीच. आपला टाइम झाला कामात जायचा, म्हणून आपण चाललो आता कामाला. चला बाय बाय. चला दादा डायरेक्ट कामावर जाऊ आपण, तिकडेच भेटू. झारा झोरपातले कामाला जायला लागते. इथले मस्त रस्ता आहे, एक उडी टाकली तर डायरेक्ट त्या बदला. इथे तर मोठा प्यारा मारायला लागेल अर्धा किलोमीटरचा. त्यापेक्षा इथल्या भारी टुणुक्कन उडी मारायची डायरेक्ट त्या साईडला. दुनियाभरची थंडी लागेल, एवढा मोठा पंखा आहे. फिट हवा येतो, आऊसा दिसतो तो वावल्या हलू भिंगत, पण लय डेंजर भिंगत. हे बघ कंदील करू जोरा नेलता.
गणपतीना पूजा करू बोलतो.
Very nice.
आता कोण बोलतो इथं?
चला काही चाललो मी शालूमध्ये. इथले आलो मी बॉक्स घ्यायला. आणि नदीचा अख्खं दरवाजे खोललेला. या तालपत्र्या बिलपत्र्या वाहत आल्या. चला आता मी जातो घरी. बाबा बाबा दणकून चालवले डायरेक्ट.
आखी भरले.
पाट बिट साप मोराचं.
अरे काय झालं?
तारा करून ठेवले डायरेक्ट.
यो मॅन.
सोडा बिडा, चिकन लेग पीस.
हॅलो हॅलो.
मग अंगण देवान, अंगण देवान, अंगण देवान.
उरव उरव उरव. त्याच्याजवळ नको देऊ, तो डाकू बाबा.
बारकीनं रुसली ती.
संकेत तुम्हाला जवळ, संकेत जवळ, संकेत जवळ.
इथे इथे हे बघ.
तू मामा अंगण देवान, अंगण देवान, अंगण देवान.
देवान देवान अंगण.
वाय गोविंदा, गोविंदा देवाला अंगण आणि लवकर.
अंगण देवान पटकन. अशी टोकून टोकून बघते.
ताकदच नाही लागत ना.
ए म्याऊ, ए माई इकडे ये माई. <laughs> तिने म्या नाव ठेवले डायरेक्ट. दरवाजेत खोलले. अरे पारली.
नाचत आहे.
भाऊ इकडे बघ.
पळ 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 पळ.
पारली.
I won my last match.
जाम कटाला आलता. आजचा ब्लॉग जास्ती मोठा होणार नाही, मग आलो डायरेक्ट PUBG खेळायला. चला गाईस, व्हिडिओ तर मस्त झाले. लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती घंटी वाजवायला विसरू नका, कारण की ब्लॉग पडल्या पडल्या लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.